नहीं है जो उसको क्या कर सकते अपन.
अशी चला, अशी चला, इथून अशी चला. इथे हा स्पॉट भेटेल, इथे स्पॉट भेटेल.
बड़ी है.
हे बघा, इथे आतमध्ये आहे. कुठे? हे बघा, इथे वरती.
गाडी
थांबा काय
कुठे? हे नाही, बस इथे थांबा.
कुठे लावणार?
आणि तिथे बाहेर आतमध्ये वरती जेव्हा
नाही मागे घ्या
गाडी गाडी गाडी
नाही नाही नाही, गाडी आहे ना.
चलो
तर साहेब, आता एक्झॅक्ट बारा वाजलेले आहेत.
हा, नाही नाही.
आम्ही भाईंदर एस व्ही रोडून बाहेर पडतोय आणि माझ्यासमोर बघताय तिथे पोलीसवाले पण आहेत.
हे करा ना, रिवर्स बॅक करा ना त्याला, बॅक बॅक नाही होत.
ट्रॅफिक जाम दिसत आहे जो
तोंडाला मास्क लावलेला आहे.
आणि आमच्या गाडीमध्ये पण सर्व inspector, senior inspector Prashant Salgaonkar, crime branch, Mumbai police.
हा तोंडाला मास्क लावलेला आहे. आणि आमच्यावर C I D Saheb Crime branch पोलीसचे वेळात वेळ काढून आलेले आमच्या सोसायटीचे चेअरमन.
नाही नाही, ते बोलले माझे काम आले खूप महत्वाचं. अच्छा, मी पण प्लॅनिंग केलं असतं. आणि ॲक्च्युली आता कसं आहे, त्यांचं लोकांना एंगेजमेंटची प्लॅन केली आहे, त्यावेळेस पण सुट्ट्या घ्याव्या लागतील, प्लस लग्नाला सुट्ट्या. त्यांचं कसं प्रायव्हेट आहे ना.
ट्रेन ट्रेन लेफ्टला ट्रेन बघा.
हा, कोकण
तर मंडळी, आम्ही पनवेल क्रॉस करून, पळस्पे नाका क्रॉस करून दापोलीच्या दिशेने चाललेलो आहोत.
ओके,
तुम्ही पाहू शकता इथे बाजूला
आता एअरपोर्ट झाल्यामुळे
किती झाले?
पळस्पे ग्रामपंचायत पनवेल.
किती?
माझ्यासोबत आहेत C I D police officer Prashant Salgaonkar, तसेच आपले डॉक्टर साहेब राजेंद्र पाटील साहेब, सुनील मुद्रज साहेब आणि आमचे खास मित्र रवींद्र पाटील साहेब वेळात वेळ काढून सुद्धा आलेले आहेत.
hello, किती झाले भाऊ सेकंड टाइम? थांब, थोडं पुढे गेले की फोन करतो.
आणि अशा प्रकारे आज आम्ही गेले पुढच्या दहा दिवस dapoli, गुहागर, चिपळूण
डोळ्यात डोळे
आणि गोवा.
आणि गोवापर्यंत हा चालणार आहोत, प्रवास करणार आहोत.
प्रवास.
त्यासाठी सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ पाहावा, है ना? काय बोलताय मंडळी, काय बोलताय डॉक्टर साहेब, कसं वाटतंय आज तुम्हाला इकडे येताना?
लाईक करावा, शेअर करावा. जय महाराष्ट्र. नंबर साहेब, फाईन, रिलॅक्सिंग.
हा, भेटू गोवा.
चांगली व्ह्यू दिसते.
रोड रोड तो गाइस, हम लोग कभी खाना खाने के लिए रुक रहे हैं, ये अंदर आए हैं हम लोग. आप देख सकते हो, एक सुंदर सा जगह मिली हमको और सालगांवकर साहब यहाँ पे हमको लेके आ रहे हैं. ये उन्होंने पहली बार कभी आए थे, ये लोग बोल रहे थे यहाँ पे, तो ये यहाँ पे लेके आए. देख सकते हो, सुंदर ऐसी स्पेस है, बहुत ही अच्छा स्पेस है. खूप छान जागा आहे साहेब. हीच मजा आहे आयुष्यामध्ये साहेब. दिवस जात असतात. तुम्ही जर क्षणांची आणि आपल्या टाइमची जर सुदुपयोग नाही केला. तुम्ही बघता डॉक्टर साहेब आहेत जागेचं पारेख करताना आपल्यासोबत आणि पाटील साहेब पण आहेत, दोन्ही पाटील. मुद्रा साहेब आलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही इथे गाडी पार्क केले आणि
अरे मी पिलो नाही आणि बियर हा? मी पित नाही आणि बियर माझ्या हातात.
डॉक्टर साहेब बियर पिताना दिसतात. खूप छान आता वातावरण आहे, शांत वातावरण आहे आणि आम्ही चार चारी बाजूने बघू शकता घनदाट जंगल आहे आणि तिकडे मुंबई गोवा हायवे आहे.
चटई काढा ना चटई.
त्या गोव्यावरून थोडं आम्ही लेफ्ट मारून इकडे आलोय. तुम्ही पाहू शकता इकडे गाड्या जाताना दिसत आहेत आणि थोडं आतमध्ये आम्ही आलोय आणि इथे शांत आम्हाला असं वातावरण भेटलं जिथं आम्ही आता थोडं जेवणार आहोत.
काय काढणार?
चटई कुठे आहे? चटई चटई भाकरी आता सगळं बॉब बॅगच काढावं लागेल नाही.
ती राहू दे जरा, ती राहू दे ना, ती कशाला काढताय?
तुमचे साहेब तिकडे कुठे हेच आहे का?
खूप छान वातावरण आहे, खूप छान वाटतंय. आता थोडं आम्ही जेवतो आणि मग परत दापोलीच्या दिशेने आम्ही जाणार आहोत. आपल्या मुंबई पोलीस दलाचे C I D officer Prashant Salgaonkar साहेब आज वेळात वेळ काढून आलेले आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत आहे दापोलीमध्ये आणि ते खूपच खूप बिझी असतात, पण त्यांनी आज आम्हाला खास टाइम दिलेला आहे दापोलीसाठी. इसुझू त्यांची गाडी आहे
नाही इकडे भाकरी साहेब, इकडे आहे तर राहू द्या, आपण त्या संध्याकाळी खाऊ.
आणि इथे आता आम्ही आता जेवतोय.
चार आहे मी आणलेलं
जेवढे लागतील तेवढं खा. चार म्हणजे कसं
रवींद्र पाटील साहेब हातात बियरचं कॅन घेऊन काय करताय साहेब? जेवायची व्यवस्था.
जेवायची व्यवस्था करतोय साहेब.
Thank you. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आम्ही आता ते जेवायला बसलेलो आहोत आणि घरून बनवून आणलेलं खास चिकन, गावठी कोंबडी चिकन, तांदळाच्या भाकऱ्या आणलेल्या आहेत आम्ही बनवून आणि इकडे सुखा चिकन सुनील मुद्रत साहेब यांनी आणलेलं आहे आणि रवींद्र पाटील साहेब यांनी भाकऱ्या अरेंज केलेल्या आहेत, डॉक्टर साहेब यांनी भाकऱ्या अरेंज केलेल्या आहेत.
तांदळाच्या भाकरी
तर अशा सर्वांनी मिळून आम्ही काही ना काही अरेंज करून इथे एक वनभोजन पार्टी तुम्ही म्हणू शकता एक आम्ही इथे करतोय संपूर्ण जंगलामध्ये, पनवेलमध्ये, आणि तुम्ही चारी बाजूने जंगल पाहू शकता.
मेन वर्ड.
खूप मजा येते, खूप छान वातावरण आहे आणि जेवल्यानंतर आम्ही थोड्याच वेळाने परत दापोलीला निघणार आहोत.
हे सब लोग हाय करो यहाँ पे गाईज, कमान.
Hi, welcome to Dapoli.
सांगा फोटो.
तर मंडळी, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आताच आम्ही पोटभर जेवलेलं आहे. तर डॉक्टर साहेब आराम करताना दिसत आहेत, तसेच रवींद्र पाटील साहेब पण एकदम जाण निघण्यासाठी रेडी झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता ते आज अं, खूप सुंदर असं पोशाख करून आलेले आहेत. ब्ल्यू कलरची एकदम मिलिटरी टाईप पॅन्ट आहे आणि ग्रे कलरचं शर्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम चकाचक दाढी करून एकदम रेडी पोझिशनमध्ये आलेले आहेत डॉक्टर रवींद्र पाटील साहेब. आणि सुनील मुद्रा साहेब सुद्धा एकदम जॅकेट विकेट घालून एकदम बघू शकता एकदम जीन्समध्ये एकदम टकाटक करून एकदम दापोलीसाठी आहे झुकेगा नाही.
लगेच तुमच्याकडे फिरवतो.
तर अं, खूप बरं वाटतंय आज अं, ही सर्व मंडळी आपल्या वेळात वेळ काढून आज आपल्या दापोलीसाठी येत आहेत. मिनी महाबळेश्वर असं म्हटलं जातं दापोलीसाठी आणि सुद्धा आलेले आहेत. तर खूप मजा वाटते आज आणि खूप एन्जॉय करणार आहोत नेक्स्ट दहा दिवस. मुंबई, गोवा, अं, त- dapoli, सिंधुदुर्ग, राजापूर, अं, गुहागर, चिपळूण या सर्व ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
गोवा गोवा
सर्व ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि तुम्ही आता आम्ही जेवायला बसलो, तुम्ही पाहू शकता इकडचा पूर्ण प्र- परिसर. तुम्ही हा स्टेबल लँड आहे एकदम, हा टेबल लँड आहे.
टेबल लँड आहे हे, दोन एकरची टेबल लँड आहे.
जेवणासाठी घेतलेलं आहे,
आणि जेवणासाठी खास आम्ही ते इथे
बुक केलंय.
साहेब, आता लाईफ अशीच पाहिजे. वर्षातून दोनदा फिरायला पाहिजे आणि असं जेव्हा वेळ निघाला निघून जायचं. हे छुट्टी मिलेगी, मैं करूंगा, जाऊंगा, नहीं होएगा. आयुष्य आता असंच जगावं लागेल.
किती मोठा भेटतो.
तर मंडळी, आम्ही पाच वाजता पेनवरून निघालेलो आहोत. आता जस्ट जेवण करून आम्ही निघालेलो आहोत आणि
एवढंच बरोबर कापायचा आता.
तुम्ही पाहू शकता सुंदर असं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे.
निसर्गरम्य वातावरण आहे.
छान असं सावली पडलेली आहे आणि निसर्गाने पण आम्हाला साथ दिलेली आहे.
निसर्गाने पण आम्हाला साथ दिलेली आहे.
आणि तुम्ही बघू शकता
एवढं ऊन, अशी गुलाबी थंडी.
छान वाटतंय. लालपरी पेन तुम्ही बघू शकता, पेन पेनची लालपरी सध्या आमच्यावर चाललेली आहे. रोड पण खाली आहे, ट्रॅफिक एवढी नाही आहे. प्लीज मंडळी, तुम्ही सांगू शकता आम्ही कुठे आलेलो आहोत. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मुंबई गोवा हायवे.
इथपर्यंत यायची वाट वाटली.
हा रोड झाला ना.
हा अलिबागचा जो रोड आपण लेफ्ट मारतो ना, त्याच्यावरून जाणारा हा ब्रिज आहे
हा,
हा वडखळ नाका आहे ना?
पेन वडखल नाका. Yes, perfect. So this is Vadkhal Naka bridge,
खूप ट्रॅफिक राहायची साहेब.
अरे हे इकडे रडायचे रडायचे.
जो खूप सुंदर असं हा ट्रॅफिक ट्रॅफिक खूप जायचं
वडखळ नाक्याला एक तास जायचंच आणि गणपतीमध्ये तीन तीन चार चार तास.
हा, सांगा ना.
चार चार दिवस. परफेक्ट.
नाही, रस्त्यामुळे किती वेळ वाचतो, कमी व्हायचो.
छान असं ब्रिज बांधलाय, पाहू शकता.
दादा साहेबांची गाडी कोणी आणली? ही नवीन आता आहे साहेब, नवीन आहे वाटतं.
हा, हे नवीन आहे.
नवीन नेक्सॉन आहे.
हो.
हसून
बरे साहेब, असल्याने
यांच्यामुळे हसलो आता मी.
आपल्या बॉडीत होतो, हे होतो, रिलीज होतो हार्मोन आहे ना.
हॅलो.
शूटिंग चालू आहे, पनवेलवाल्यांना राग येईल.
रोड अजून फायनलच आहे.
होऊन द्यावं
त्यांच्या आधी या ना आपण काय करू ना.
रोड कंडिशन तुम्ही पाहू शकता, खूपच चांगली आहे.
भरून द्यावं लागेल ना साहेब.
त्या मानाने पहिल्यापेक्षा रोड कंडिशन खूप चांगली आहे. पुढे पाहूया अजून कशा आहे रोड कंडिशन.
काय म्हणे एकदम गार वाट.
हे बघा, एवढा प्रेशर आहे.
झालं ना,
हा बोल,
मग
हल्लं ना ते.
किती वाजता असेल?
गाडी चालू मराठी नाही आहे, मराठी आहे.
मराठी आहे.
हा.
पैशाच्या बाबतीत मराठ्यांचा भरोसा नाही.
आणि ना साहेब, म्हणजे एकदम जबरदस्त, त्याच्याच सक्कस आला.
हम्म.
साहेबांना रिपोर्ट नाही ना, साहेबांना रिपोर्ट
पाहू शकता की सूर्य मावळताना खूप सुंदर असं वातावरण दिसतंय.
आपल्याला कसं रेडी एक मिनिट
आम्ही क्रॉस करतोय अलिबागचा रोड.
हा,
जय असं बोलायला पाहिजे.
बघितलं नव्हता व्हिडिओ आहे का?
सेची ओके.
मी तर व्हिडिओ व्हिडिओ लावून गेलो ना,
त्यांना सांगायला पाहिजे व्हिडिओ लावला.
त्यांना बोललो मी व्हिडिओ शूट करतो, तोच व्हिडिओ होता तो.
हा,
ते कन्फ्युज झालं ते व्हिडिओ आणि फोटोमध्ये. नाही साहेब,
मानगावला घेऊया ना आता, एक अर्धा तासाची रनिंग आहे,
मानगाव मानगाव किती आहे इथून? मानगाव किती आहे? हा मग ठीक आहे, मानगावला घेऊ.
मला
मानगावरून dapoli किती आहे?
दोन तास.
हम्म.
तर साहेब आम्ही चाललोय आज दापोलीमध्ये. माझ्यासोबत आहेत आपले C I D officer Prashant Salgaonkar साहेब आणि त्यांची इसुजी गाडी घेऊन आम्ही चाललोय, आयसुजी गाडी घेऊन आम्ही चाललोय
yes yes.
त्यांनी बोल आपल्या
दापोलीमध्ये. आणि माझ्यासोबत आहेत आपले रवींद्र पाटील साहेब डॉक्टर, ते पण आज आवर्जून आपल्या दापोलीसाठी, राजेंद्र पाटील साहेब सर हे आज आपल्यासोबत आहेत दापोलीच्या.
राजेंद्र पाटील साहेब. नमस्कार मित्रांनो, खूप चांगला प्रवास सुरुवात केलेला आहे.
आणि सुनील मुद्राज साहेब सुद्धा आलेले आहेत, रवींद्र पाटील साहेब आलेले आहेत.
ते नका दाखवू
काय बोलता?
मित्रांनो, खूप चांगला प्रवास चालू केला आहे आम्ही. आता पुढील आठ दिवस आम्ही dapoli,
आता तिकडे काय करावं?
तरी
गुहागर, सिंधुदुर्ग आणि गोवा असा प्रवास आहे.
नाही नाही कोणी युट्यूबर
खूप एन्जॉय करणार आहेत. सर्व मित्रांनी वेळात वेळ काढून बॉडी आणि माइंड रिलॅक्स करण्यासाठी वेळ दिलेला आहे.
तर अशा प्रकारे सर्व मंडळी आज दापोलीसाठी रवाना होते.
आणि याचे आयोजक आणि संयोजक संयोजक आमचे राजेंद्र पारदले साहेब यांचा खूप मोठा सहयोग आहे सर्वांना एकत्र आणण्यामध्ये आणि हे ट्रिप घडवून आणण्यासाठी.
हा, तर चला आम्ही नेक्स्ट दहा दिवस dapoli, गुहागर, चिपळूण आणि सिंधुदुर्ग गोवापर्यंत हा प्रस्थान आहे आणि
सर आहेत आमचे.
साहेब, पाच रुपये वेळ
त्यासाठी सर्व तयार आहेत.
माझ्या
हो पाहिजे.
आणि आपण पाहू शकता पुढे
पार्टनर माझी गाड मारे.
आम्हाला स्पॉन्सर भेटलेले आहेत.
रोडची कंडिशन काय असेल गोवापर्यंत. आम्ही देखा चोखा हाल तुम्हाला दाखवणार आहोत.
खूप छान आहे.
तेव्हा असंच व्हिडिओ पाहत राहा आमचे आणि खूप लाईक करा, खूप सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा आणि शेअर करा.
Thank you.
जय महाराष्ट्र.
अरे बाबा
तर मंडळी आम्ही सात वाजलेत, आम्ही आता आंबेतमध्ये आलेलो आहोत दापोलीच्या दिशेने. हे पाहू शकता आंबेतचा बस स्टॉप, आंबेत सिटी. थंड वातावरण पडलेलं आहे.
हम्म?
बघितला
आम्ही आलेलो आहेत
मग आला नाही का?
डॉक्टर साहेबाकडे सोडतो म्हणे.
आंबेतच्या ब्रिजवर.
कुठे आलाय?
म्हणलं हा चालेल, त्यांच्याकडे सोड म्हटलं तू.
आंबेतचा ब्रिज,
माझ्या पण सासऱ्यांची पण आहे ना ती पोलीस
आंबेत खाडी
रिन्यू केली म्हटलं मी.
केली का?
आणि लोक इथे येऊन उभे आहेत संध्याकाळचे.
त्याला त्याला तो सांगतो तुला हवा करतो नुसता तर.
कोणाचं पोर नाही, खड्डे आहेत थोडे.
गाईज, आम्ही मंडणगडमध्ये पोचलेलो आहोत आता आणि पुढच्या चाळीस पंचेचाळीस मिनिटामध्ये दापोलीमध्ये पोहोचणार आहोत.
या साईडला
तर तुम्ही आता पाहू शकता, मंडणगड आलेलं आहे.
अजून मी कसं वाटतो, कसं केलं असं वाटतं.
काय काय नाही तसं
एस सारखं झालं मला थोडं.
प्यायचं मला प्यायचं आणि प्यायचं म्हटलं तर म्हणजे सगळं स्थान बिन का जेवण करणार कोणी आहे बाबा.
पोरी पोचले
बघ कसं
मंडणगडमध्ये आगमन झालेलं आहे. मंडणगड सिटी.
हां,
आरामात आरामात. इथून आपल्याला पुढून लेफ्ट घ्यायचं आहे. गाडी आरामात जाऊन दे.
काल मी पाटील बसलो होतो.
बरं आहे तब्येत. कधी ठेवतो बाई देवी आणि
तिथून तिथून येतो आमच्या
इथून दापोलीला आम्ही लेफ्ट मारतोय
शाश्वत
पाटीलची गाडी बघितली.
आणि पुढच्या चाळीस मिनिटात आम्ही आता
ना काय झालं देवीला एक सफाई सोडून देवी लय गेली बेटा.
कोण कोण आहे?
दापोलीला पोहोचणार आहोत.
मी पाटील आम्ही आमच्या गाडीत बसलो होतो.
हम्म.
हां.
त्याकडे सोन्याचं काहीतरी घ्यायचं होतं.
हम्म.
मंडणगडवरून dapoli.
आमचं पोरगा तिथून आला, तसं चालत बघतो, पाटील काकाची गाडी असं बघत आम्ही त्याला बघतोय पूर्ण.
हम्म.
इथून आता आम्ही लेफ्ट मारलंय दापोलीला.
बघितली आणि मग असं वाकून
तर चला, आम्ही आता पुढच्या चाळीस मिनिटामध्ये दापोलीमध्ये पोहोचतोय.
पहिलं माझ्याशी बोलला, पुढे आला,
काय आलंय
आणि
बाहेरून कसं दिसत नाही ना.
घाट लागलेला आहे, घाट सेक्शन आहे आता थोडा टाइम
यांनी डायलॉग खिडकी पण खाली केली. त्याला बोलला उसाचा रस प्यायला थांबला.
आणि थोडं थोडं धुकं पण दिसतंय.
ऊस पिणार काय? मी एकटाच आहे, गाडीत कोणाला घेऊ?
मंडणगड
अच्छा.
मधून आम्ही निघालेलो आहे दापोलीच्या दिशेने.
जिथपर्यंत गाडीत येत ना तुम्ही काय टेन्शन नाही. गाडीच्या बाहेर उतरणार रस्ता चालू आहे.
तुम्ही पाहू शकता, हा घाट आहे मंडणगडचा.
पहिले पहिले भीती नव्हती. आता काय दापोलीमध्ये सगळं चोरा चोरा व्हायला लागले.
हम्म.
किती वाजले?
आठ वाजून अकरा मिनिटं.
तर आठ
तसे आठ वाजलेले आहेत. पुढच्या अर्धा एक तासात आम्ही पोचू, अर्धा तासात.
रात्रीचे अकरा वाजलेले आहेत,
तर साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत आम्ही आरामात दापोलीपर्यंत पोहोचतोय dapoli.
सव्वा आठ झालेले आहेत
व्हिडिओ बनवतो बा माणूस.
आणि खूप अंधार आहे.
आणि खूप घनदाट आणि खूप अंधार आहे जंगल.
अंधार बंद
ब्लॉक आला.
तो गाइस, dapoli में आपका स्वागत है सभी लोगों का.
Welcome to the
Welcome to Dapoli. और इस तरह से हम लोग dapoli पहुंच गए हैं. चलो तो चलते अपने घर पे.
दाखवले पाहिजे. एक ब्लॅक टी पाहिजे तर बनवून देऊ.
घ्यावं ओमी तरी
साहेब, नऊ वाजता आमचं दापोलीमध्ये आगमन झालंय फायनली आणि आम्ही आता चाललोय घरी. तर भेट भेटूया उद्या. लेफ्ट, राईट.
साडेनऊ
इथून राईट मारायचं आपल्याला, not left, right.
साडेनऊ झाले.
इकडे एस टी स्टँड आहे आणि इकडे बघू शकता सर्व टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या गाड्या लागलेल्या आहेत रिटर्न बॉम्बे बॉम्बेसाठी टुरिस्टसाठी भरपूर साऱ्या लाईनीत गाड्या तुम्हाला दिसतील. गौरीशंकर
लेफ्ट लेफ्ट समाधानी आहे बघ, आरामसे थोडासा
आणि गौरीशंकरच्या कित मंगळमूर्ती.
गौरीशंकरचे जास्त आहे ना.
छोटा लेफ्ट आहे.
आणि इथे बघू शकता तुम्ही पुढून पुढून लेफ्ट मारायचं आपल्याला परत.
पुढे पुढे त्या गाड्या झाल्या.
हम्म?
हा, आणि तुम्ही इथे बघू शकता शिवाजीचा पुतळा.
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की जय,
जय श्रीराम.
जय श्रीराम, शिवाजी महाराज की जय.
इथे गेलतो
इकडे कुल्फीस.
राजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. अजून एक लेफ्ट आहे, राईट लेफ्ट.
आणि आता आपण चाललोय दाभोळ रोडला.
जा.
काय करता?
तर मंडळी आपण आलेलो आहे फायनली सुशीला पार्क dapoli मध्ये.
नाही. हो.
Welcome to Sushila park. Lighting लागली ना आपली वरती बघा.
हो, हा, तीन थ्री हंड्रेड रुपीज घे.
हा अच्छा, बस इथे दाबा इथे.
हां, दोन टाईम घ्यायला लावा जेवल्यानंतर, सकाळ संध्याकाळ दोन टाईम.
अशा प्रकारे आता आपण घरी पोचलेलो आहे फायनली.
हॅलो.
आणि मी लाईट लावून येतो.
Hello.
Welcome to welcome to Dapoli, welcome to Dapoli, welcome to Dapoli.
मागे
Thank you.
मागे.